हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे. आज आहे प्रांजलचा बर्थडे. संध्याकाळ झाली आहे, बर्थडेची तयारी चालू आहे. सगळे पाहुणे पण आलेत, सगळे तिचे फ्रेंड्स वगैरे. तर कोण कोण आलं आहे, काय काय आलं आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे दिसायलाच. तर छानपैकी आम्ही पण रेडी झालो आहे, काम पण चाललं आहे, सगळं आवरलं आहे, आता काय आहे बाकी. तर कोण कोण आलं आहे तुमची ओळख पण करून देते. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, प्रांजलचा बर्थडे कसा सेलिब्रेट होणार आहे आणि काय काय मेनू वगैरे आहे, तर ते सगळं तुम्ही पुढे बघा. तर चला मी आता सगळ्यात पहिले आमच्याकडे कोण कोण आलं आहे ते दाखवते. इकडं जे आहे ते अंकल आणि ते आहे ते, तर ते शॉप जे आहे काम करतात शॉपमध्ये, तर ते आलेत समोर.
What is your name? हे काय केलं ग तू तिला? हा.
हे बघा, या ताई आल्यात प्रांजलच्या बड्डेला. तर खूप केव्हापासून आले, खूप टाईम बसलेत, पण अजून सगळे येत आहे हळूहळू. आणि हे बघा इथं मनू, प्रांजलची फ्रेंड. मनू हाय कर. हाय. आणि इकडं आंटी पण आलेत. आंटी कशा आहे?
बिलकुल मस्त.
आणि इकडं मेन मास्टर. हिला तुला विचारत होते, एका ब्लॉगच्या खाली कमेंट आलेली, ही कोण आहे?
कोण आहे मग? तू काय बोलली?
मी रिप्लाय नाही दिलेला आहे. <laughs> तर ही कोण आहे? तर ही आहे प्रांजलची आत्या.
आत्या.
आता बघून घ्या, प्रांजलच्या आत्या, प्रांजलची आजी, प्रांजलची मावशी.
बापरे.
अगं तुझी मम्मी प्रांजलची मावशी.
हिला लिपस्टिक का नाही लावलं ग?
लावलेलं काढून टाकलं.
कुठे?
तर चला नंतर तुम्हाला भेटू ब्लॉग, जेव्हा birthday celebration होणार तेव्हा भेटूया. चला.
या बस ते कारीगर आली.
हो
हो, बसू दे. तुम्ही सांगाल तसं.
नाही, नाही, इकडलं कसं?
उभे म्हटलं
मनू, मम्माला बसू दे थोडस साईडला.
नाही, बसू दे.
बसा बसा ना, बसा ना, बसा ना.
काय नाही एवढं.
का बसा, आहे जागा अजून, ते बाहेर आहे.
येतील ना, येऊ दे.
बसा ना. अजून आल्यानंतर बघू, अजून खालीच येते, आल्यानंतर.
आम्ही थांबू शकतो पण उभे होऊ शकतो.
का बरं असं?
बड्डेला म्हणजे असं बसायला म्हणजे असं काही नाहीये.
एन्जॉय करा मग.
हा.
बाई आया.
हसती बघ.
कसं आहे?
सीट प्रॉपरली
छान दिसते ना ड्रेस? हा ना, फोटोमध्ये पण चांगला येतोय.
कोणी केलं चॉईस?
अरे पंखा बंद करते ना मम्मी.
पंखा बंद करते.
अरे
नहीं नहीं, वो हाँ, घुमाओ.
घुमा दो सिर्फ इस तरफ, हाँ बस.
इकडे बघ, इकडे इकडे.
प्रांजल.
वा, त्यांच्यावर खूप
मनू उभं राहा तिथं. मनू, प्रांजल जवळ जाऊन उभं राहा.
तिकडून तिकडून.
तिथं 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 तिथंच.
फुगे वरतून लावायला पाहिजे ना तुम्ही. काय ते लावलं नाही.
त्यात
इथं बघा मनू, इथं बघ मनू.
हा.
झालं.
ओके.
केलं कविता?
नाही, जा ना तुम्ही.
हे दोघं जण कुठे गेले? आता बोला 5 मिनिट.
स्वीट वगैरे काही ठेवलं नाही?
हो.
अरे.
त्याच्यामध्ये सोनपापडी आणलेली ना.
काय विचारूला काय? बघ, तुला खाऊच नाही ठेवला याच्यात. फुल चालू का?
चॉकलेटच त्यांनी इतके खाल्ले.
सोनपापडी काय खाणार ते आता?
ठेवा आता एक म्हणून नाही म्हणून.
I I I I.
नाही, देतात.
सुरी घ्या ना.
आंबे का काय? ते देऊ?
हो.
ए हाय.
ही नाही गेली फोटो काढायला. तिला काय झालंय?
कौन है आप पहचानी?
तुला सगळेजण बघून.
हा.
नहीं पहचान.
भूल गई अभी वो.
कैसे उधर सब ठीक है?
अंदर चली गई. हाँ, सब ठीक.
हे देऊ? अरे मग पप्पांनी हे आणलं ना. बर, मला हे खोलावं लागेल मग.
असं नाही, ठप कर उघड.
ले पण ते द्या ना.
वो अंदर गई.
नहीं नहीं.
टोकरीमध्ये काढलेलं मी.
अच्छा, खेल रही है.
चॉकलेट चॉकलेट पाहिजे.
चॉकलेट खाते होय. चॉकलेट असतं ते.
जा ना, जाओ तुम्ही. दादा, तुझं ते नाही आणलं तू ब्लूटूथ?
तोपर्यंत
हॅपी बर्थडेचा आवाज लावला असतो ना.
वो 9:15 के बाद.
हा.
तभी मीटिंग है मेरा, तो मैं फ्री हो जाऊंगी.
इथं चालू आहे प्रांजलचा birthday celebration. तर सगळ्यांचं 5 जणी सुवासनी होतो आम्ही जणी आम्ही तर आम्ही सगळ्यांनी ओवाळून घेतलं आहे प्रांजलला. प्रांजल तर खूप क्यूट दिसते आणि खूप छान दिसते, परी दिसते आमची प्रांजल. हा ना प्रांजल?
प्रांजल बोलतीये मला आता सोनू नका म्हणू. दादा तिला सोनू म्हणतात, ती म्हणते मला सोनू नका म्हणू, मला परी म्हणत जा आता. तर प्रांजलचे फ्रेंड आले, शेजारच्या आंटीन त्या आहे, तिकडल्या शेजारच्या ताईन त्या आहे, तर प्रांजलच्या फ्रेंड पण आहे. तर सगळेजण आले होते, खूप छान वाटत होतं. आणि प्रांजल इथं गाणे चालू होते त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. तर आणि केक पण मी घरी बनवला आहे, तुम्ही तर बघितलं आहे केक कसा झाला आहे, तुम्हाला आवडला का? चला चला आता प्रांजलच्या बर्थडेचा केक कट करूया.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear Pranjal. Happy birthday to you.
तुला माहिती
इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
इकडे इकडे बैठ. हा.
हा, बस.
तुला घरी गेल्यावर देते ना, तुझा आज बर्थडे नाहीये. तुझी घेतली मी, हे बघ, बॅटरी पण आहे.
तर चला आता प्रांजलचा बड्डेचा केक कट झालेला आहे. आता सगळेजण तिला केक भरवत आहे. तर बघा हे प्रांजलची आजी, तर चाललंय आजीचं केक भरायचं. आणि गिफ्ट्स पण आलेत प्रांजलना, खेळणी वगैरे, डॉल. तर प्रांजलच्या आत्याने पण खूप सारे खेळणी दिली तिला, परत हेअरबँड वगैरे, चॉप. तर बघा किती सुंदर दिसते प्रांजलची आत्या, प्रांजलची आजी, सगळेच खूप सुंदर दिसत होते. आणि त्यापेक्षा भारी पण प्रांजल दिसत होती. प्रांजलला असं झालं होतं काय करू आणि काय नाही. तर हे आहेत आमच्या दुकानातले कारागीर काका आहेत, तर ते पण आलेले आहेत, त्यांना पण बोलवलेलं. आणि हा जो आहे येलो शर्टवाला आहे गुंजन. तर आम्ही तिथल्या घरी राहत होतो ना, तेव्हा आमच्या शेजारीच होता हे पण राहायला, गुंजन आणि गुंजनची मम्मी, गुंजनची पप्पा, ते सगळे आलेले. आणि हे दोन जण आमचे दुकानचेच आहेत. आणि हे बघा, या ताई दिसत आहेत, हे गुंजनच्या मम्मी आहे. तर सगळेजण केक भरवत आहे प्रांजलला. आणि प्रांजलला केक तर खूप आवडतो, त्यामुळे प्रांजल खूप केक प्रेमी आहे. आणि त्यामुळे सगळ्यांचा केक खात होती प्रांजल, गबा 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 गबा. हा ना प्रांजल, एवढा केक आवडतो तुला?
हा, तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बापरे. गुंजन दादानी पण तुला गिफ्ट दिलेलं ना. हे बघा गुंजनने गिफ्ट आणलेलं आहे तिच्यासाठी. तर बघा कसं भारी गिफ्ट देतीये आणि पोज पण किती छान देतीये. आणि हे आहे गुंजनचे पप्पा, गुंजनची मम्मी, ताई आणि दादा आहेत हे. तर ते पण आलेत. तर ते मागच्या वेळेसच्या बड्डेला नव्हते, कारण की मागच्या वेळेसचा बड्डे खूप छोटा केला होता आणि घरातल्या घरात आम्ही तिघं चौघच होतो तेव्हा. पण यावेळेस बोललो चला करूया, सगळे आहे जवळ. तर तर यावेळेस सगळ्यात म्हणजे घरातल्या घरातच केला, पण खूप छान झाला होता बड्डे. आणि बघा आता चाललंय प्रांजलची त्यांची गडबड केक खायची, कोणी फोटो काढते कोणी काय. तर म्हटलं चला आपण आता नाश्त्याची तयारी करूया, प्लेट्स वगैरे लावूया. तर त्या ताई आल्या होत्या, मनूची मम्मी त्या, तर त्या ताई आंटी मला हेल्प करत होत्या की प्लेट्स वगैरे बनवायला नाही का. समोसे आणलेले, चिप्स आणलेले, परत ज्यूस वगैरे होतं, केक होता. तर असं काही होता मेनू ठेवलेला. चटणी वगैरे आंटीचं चालू होतं, चटणी एका डिशमध्ये काढत होत्या आणि त्या ताई सगळ्या प्लेट्समध्ये केक ठेवत होत्या. तर बोललं चला मी तुम्हाला हेल्प करते. आंटी पण बोलल्या चला चल तुला हेल्प करते. तर इथं बसलेत सगळे पाहुणे मंडळी नाश्ता करायला. तर चालल्या सगळ्यांच्या गप्पा, इथं बसल्या ताई त्या सगळे. तर मनू पण खूप सुंदर दिसत होती, प्रांजलची फ्रेंड आहे मनू. आणि शिवनी पण आलेली, पण शिवनीच्या त्यांच्या घरी पाहुणे आलेले, मग शिवनी पटकन गेली. तर त्या ताई परत नाश्ता वगैरे झाल्या, चालल्या होत्या. मग त्यांना हळदी कुंकू वगैरे परत त्यांच्यासाठी साडी दिली मी त्यांना, म्हटलं पहिल्यांदा आले तर साडी वगैरे द्यावा. त्यानंतर त्या ताई गेल्या, मग सगळेच गेले, सगळेच गेले, पाहुणे मंडळी सगळे गेले. मग प्रांजलचे पप्पा बोलले चला आता आवरून घेऊ. प्रांजलने सगळे बलून पिनने फोडून टाकले. पिन घेतली आणि म्हणती तुम्ही फोडलेच नाही माझे बलून. म्हटलं ध्यानातच नाही तुझे बलून कोणाला फोडायचे. मग बोलते सगळे फोडून टाकले तिचे, तिनेच तिच्या हाताने फोडले. बोलले चला आता सोफा कम बेड आहे तर त्यामधला एक बॉक्स होता तो पण सगळं बाहेर काढला होता. म्हटलं चला आता थोडंसं क्लीन करून घेऊ, नाही तर मग सकाळी खूप गडबड होणार, परत टिफिन बनवायचं प्रांजलचं. प्रांजलला तर सुट्टी आहे, पण प्रांजलच्या पप्पांचं आजोबाचं टिफिन वगैरे बनवायचं असतो आणि मग सकाळी एवढं सगळं करायला नाही जमणार. म्हणून मग ते बोलले चल तू आवरून घे. आणि प्रांजल बोलते चला मी तुम्हाला आवरू लागते, झाडू मारते. तिला बोललं तुझा बर्थडे नको करू काय, पण ऐकत नव्हती, झाडू पण देत नव्हती. तिला लय मज्जा वाटते झाडून घ्यायला. आणि प्रांजलच्या पप्पाने पण मला खूप हेल्प केली त्या दिवशी. बोलले चल सकाळपासून तू करतेच आहे, मी पण आता तुला थोडी हेल्प करतो. तर ते पण लवकर आले होते आज शॉपवरून, कधी येत नाही लवकर, पण मग मी ह्यावेळेस बोललं तुम्ही कधीच लवकर येत नाही, प्रत्येक बर्थडे असाच होतो की उशिरा उशिरा 10-11 वाजतात या, त्यामुळे मग आम्ही 7, 7:30, 8 वाजेपर्यंत सगळा बर्थडे उरकवला होता. कसं मग जेवढा उशीर होतो तेवढं मग खूप लेट लेट होत चालतं. मग ह्यावेळेस ते लवकर आले. मग प्रांजलचं चालू होतं झाडू मारायचं, मी सगळं बेड वगैरे ठीक करत होते. बड्डे झाला की नाही झाला असं पूर्ण जिथले तिथं वस्तू परत करून ठेवलं आहे. आणि बलून्स सगळे प्रांजलने फोडले होते, त्यामुळे बलून्स पण सगळीकडे बलून्सचा कचरा झाला होता. तर बोलले चला मुलीचा वाढदिवस आज पूर्ण झाला, चांगलं वाटलं जरा सगळे आले तर खूप भारी वाटलं एकत्र आल्यावरती. कारण की माझ्या मायाचे माझ्या सासरचे सगळे लांब असतात, जवळ कोणीच नसतं. मग आंटी त्या असत्या, रिया त्या असते आणि असेच त्या शेजारच्या तिकडल्या ताई होत्या त्या, असंच सगळ्यांनी बोलवलं सगळ्यांना, प्रांजलच्या मैत्रिणींना, त्या ताईंना बोलवलं. असंच दुकानचे कारागीर लोक आहेत ते काकांना त्यांना पण बोलवलं. मग सगळे आपले नातेवाईक लांब असतात पण आपले शेजारी पाजारी हेच आपले येतात जवळ, नाही का. रिलेशन त्यांच्यासोबतच आमचं चांगलं झालं आहे. रियाचं आणि त्यांच्यासोबत तर एकदम बॉन्ड आमचा चांगला आहे, त्यामुळे चांगलंच आहे सगळं. तर आता चाललं आहे आमचं पसारा आवरायचं. आणि रिया पण तिच्यासाठी खूप काही काही घेत असते. आंटीने पण तिला गिफ्ट दिलेलं, सगळ्यांनी गिफ्ट दिलं तिला. तर बघा इथं चाललं आहे आता सगळं झालं खाऊन पिऊन, आता चाललं आहे क्लीन करायचं काम. आता सगळं हॉल, किचन, बेडरूम, गॅलरी सगळं पूर्ण मी आता झाडून काढते फटाफट. आणि सगळं कचरा वगैरे आहे, बलून्स वगैरे, तरी पण स्प्रे वगैरे काय घेतलेले नाही. तर प्रांजलच्या पप्पांचं चालू होतं स्प्रे घ्यायचं, म्हटलं नको काय घेऊ, परत सगळं आवरत बसावं लागतं संध्याकाळ. घरच्या घरातले घरात असल्यामुळे सगळं उरकावं लागतं ना मग जिथले तिथं. तर सगळं आवरलं होतं आणि नाश्ता वगैरे पण सगळ्यांचा छान झाला एकदम, म्हणजे पोट भरूनच नाश्ता झाला. जेवण झाल्यासारखंच आणले होते आम्ही सगळं समोसे वगैरे, नाही का, जम्बो समोसे आणलेले, ते दोन दोन खाल्ले तरी सगळ्यांचं पोट भरलेलं. तर मी झाडू मारत होते, प्रांजलचे पप्पा बोलत होते लय चिकट चिकट वाटते सगळं केक आणि ते खाली प्रांजलने खाल्लं आहे, फ्रुटी वगैरे होतं, ज्यूस वगैरे ते सगळं सांडलं होतं थोडं. बोललं मग ते बोलले तर तू पूर्ण घरात झाडू मार तोपर्यंत मी पोछा लावतो घरामध्ये. तर त्यांचं चालू होतं मग पोछा लावायचं. तर चला आता झालं आहे प्रांजलचं बर्थडे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलला नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला त्यांचं सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
तर चला आता आम्ही पूर्ण क्लीन करून घेतो, घामाघाम झालं आहे सगळं, आवरतो आता. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट आणि बाय बाय.
बाय.